जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची सूचना आहे. पुढील 3 दिवस म्हणजे 30 तारीख, 1 तारीख आणि 2 तारखेला राज्यात कोणकोणत्या जिल्ह्यात हवामान विभागानं पावसाची शक्यता वर्तवली आहे तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर आतापर्यंत आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करेल नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून पुढील हवामान अंदाज काय वर्तवला आहे ते आपल्या या यूट्यूब चॅनलला पाहायला मिळेल. पाहूया हवामान विभागानं काय अंदाज वर्तवला आहे तो. कोकण भागात सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघर आणि मुंबई शहर या सर्व जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तसेच पुढे विदर्भात अकोला, अमरावती, गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, नागपूर, बुलढाणा, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम या जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडासह मध्यम ते हलक्या पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. आणि खानदेश भागात नाशिक, नंदुरबार, धुळे आणि जळगाव या जिल्ह्यांमध्ये 1 जूनला तुरळक ठिकाणी मध्यम ते हलक्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. आणि संपूर्ण राज्याचा विचार केला तर विदर्भ आणि कोकणात जास्त पावसाची शक्यता वर्तवली आहे. मित्रांनो, आपण संपूर्ण हवामान अंदाज सांगत असतो, तो अंदाज भारतीय हवामान विभागाने वर्तवला आहे आणि तेच आपण आपल्या साध्या आणि सोप्या भाषेत तुम्हाला सांगत असतो. त्यासाठी आपल्या या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.